Preview, preview.
ऐनघर ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य मनोहरभाई सुटे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सर्व स्तरावरील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे विभागातील ऐनघर ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य श्री मनोहरभाई सुटे यांचा सत्तावन्नावा वाढदिवस काल रविवार पंधरा जून रोजी संध्याकाळी त्यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले मनोहरभाई सुटे यांची हसतमुख आणि संयमी व्यक्तिमत्व म्हणून रोहा तालुक्यात खास ओळख आहे. मनोहरभाई हे कोणत्याही सामाजिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहतात आणि आपल्या सामाजिक व प्रामाणिक कार्याने सर्वांचे मन जिंकतात. कुणालाही मदत करण्याच्या उदात्त हेतूने कार्यरत असलेल्या मनोहरभाई सुटे यांच्या वाढदिवसानिमित्त नागोठणे शहरासह परिसरातील अनेक ठिकाणाहून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. सामाजिक, सांस्कृतिक आणि पत्रकार क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या कार्याचे कौतुक करून दीर्घायुष्यासाठी शुभकामना दिल्या. तसेच ते सर्वांच्या समस्या सोडवण्यात अग्रेसर असतात. मुंबई गोवा हायवेवर होणारे अपघातग्रस्तांसाठी तर ते देवदूतच समजले जातात. आजपर्यंत अनेक लोकांचे प्राण त्यांनी वाचवले आहेत. मनोहरभाई सुटे हे सध्या शिवसेना शिंदे गटाचे वरिष्ठ नेते म्हणून ओळखले जातात. या कार्यक्रमावेळी त्यांच्या कुटुंबियांसहित विविध स्तरावरील मान्यवर उपस्थित होते. यावेळी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, मराठी उद्योजक रमेश शेठ झोलगे, ऐनघर ग्रामपंचायतीचे सरपंच राजू कोकळे, भाजपा माजी उपजिल्हाध्यक्ष किशोरभाई म्हात्रे, दिनेश घाग, सुनील लाड, नागोठणे पत्रकार संघाचे सचिव पत्रकार महेंद्र माने, श्यामकांत नेरपागर, रुपेश मोहिते, गणेश सुटे, नितीन भोईर, सचिन सुटे, कमलाकर सुटे, तामसोळी पोलीस पाटील मंगेश शिरसे, वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष नानाजी शिरसे, राजा गोवर्धने, अजिंक्य ठाकूर, अभिजित घोसाळकर आदी उपस्थित होते.